नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून घेऊन आला आहे मोठी अपडेट. आजचे लेटेस्ट टोमॅटो मार्केट रेट. घोटी या ठिकाणी अठराशे रुपये प्रति क्विंटल, पनवेल या ठिकाणी दोन हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल, नाशिक, पुणे, मुंबई, अहिल्यानगर, कोल्हापूर, सोलापूर महाराष्ट्रातील सर्व ठिकाणचे लेटेस्ट टोमॅटो मार्केट रेट. सध्या बघा महाराष्ट्रामध्ये टोमॅटोला काय बाजारभाव मिळत आहे. येत्या काही दिवसामध्ये टोमॅटो बाजारभाव अजून वाढणार आहे. सध्या महाराष्ट्र असेल किंवा देशामध्ये बघा युद्धजन्य परिस्थिती तयार झाली आहे. ज्या भाजीपाला असेल किंवा इतर पिके असतील यांचे बाजारभाव शंभर टक्के वाढणार आहे. कारण का बघा आयात निर्यातीवरती युद्धामुळे परिणाम होत असतो. तसेच बाहेरच्या देशांपासून आपण जो माल आणत असतो किंवा त्यांना जो माल देत असतो याच्यावरती परिणाम होत असतो. आज पुणे मार्केटमध्ये जर बघितलं दोन हजार पाचशे तीस क्विंटल आवक आली होती. पाचशे ते तेराशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव या ठिकाणी मिळाला होता. त्यानंतर मुंबई बावीसशे चार क्विंटल आवक आली आहे. एक हजार ते पंधराशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव मुंबई या शहरामध्ये मिळाला आहे. सरासरी दर मुंबईमध्ये एक हजार ते पंधराशे रुपये. त्यानंतर पनवेल पाचशे एकतीस क्विंटल आवक आली आहे. अठराशे ते दोन हजार अडीच हजारपर्यंतचा बाजारभाव पनवेल या ठिकाणी मिळाला आहे. पनवेलमध्ये सरासरी दर अठरा ते वीस रुपये आहे. त्यानंतर पुढील मार्केट जर बघितलं विचार केला घोटी दोनशे सत्तर क्विंटल आवक आले, पंधराशे ते अठराशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव घोटी या शहरामध्ये आहे. सरासरी पंधरा ते अठरा रुपयाचा बाजारभाव घोटी शहरामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. त्यानंतर संगमनेर तेहतीसशे क्विंटल आवक आले, पाचशे ते बाराशे पन्नास रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव संगमनेर या ठिकाणी आहे. महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या शहरांचा विचार जर केला तर महाराष्ट्रामध्ये इतर शहरांमध्ये पाटण चौदाशे पन्नास, श्रीरामपूर एक हजार, घोटी अठराशे, राहता तेराशे पंच्याहत्तर, पंढरपूर पंधराशे, कल्याण चौदाशे, पुणे पिंपरी बाराशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव आहे. सरासरी दर पुण्यामध्ये दहा पंधरा वीस रुपयापर्यंत गेलेला आहे. त्यानंतर पुणे मोशी हजार रुपये, मंगळवेढा तेराशे, पनवेल दोन हजार, मुंबई पंधराशे, रत्नागिरी अकराशे, सोलापूर बाराशे, तसेच भुसावळ पंधराशे रुपये. महाराष्ट्रातील लेटेस्ट मार्केट टोमॅटो जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.